नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी श्रीराम सावळे ParshvGenetics इंडियाकडून आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आपण आलो आहोत सारोळा या गावी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
परभणी.
आणि आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय नाव दादा तुमचं?
माझं सुदामराव टाकळकर.
टाकळकर, माधव सुधारामराव टाकळकर. तर यांच्या शेतामध्ये आपण इनोवेजची आपली W13 नंबरची जात दिली होती. तुम्ही पाहू शकता हे बघा.
हां हां
आणि शेतकरी सुद्धा आपल्या सोबत आहेत.
हो हो. पाच पाणी झाले.
त्यांचं मनोगत आपण ऐकून घेऊया थोडक्यात.
चांगले गहू सगळं भरपूर चांगले.
कसं आहे मामा गहू?
चांगलं वज एकदम नंबर आहे.
नंबर एक. हे बघा हा वजनाला जड आहे.
जड मग बी जड आहे. भरपूर आहे.
हे बघा, ठुशी सुद्धा भरलेली आहे पूर्ण आणि रोग वगैरे याच्यावर काही आलेलं नाही सध्यापर्यंत.
हां सर. हो हो. हा का, हा का ठोकर मग बी पुन्हा.
हे बघा, बी ठोकर आहे. याचं म्हणणं आहे की बी पण ठोकर आहे.
हो.
आणि एका हे बघा, एका बी पडल्यावर हे हा
नाही नाही, बुचके आहे का बकरी चांगले बुचके. हां हा हा, चांगलं जड लागायले हाताला.
म्हणजे खूप हा हो का, वजनाला पण जड भरताय असं म्हणणं आहे त्यांचं.
हं, हं, हं.